नमस्कार मित्रांनो, आपण आज आलेलो लिंबच्या मैदानात आणि इथं एक असा नंदी दिसलाय आपल्याला. तुम्ही पाहिल्यावर तुम्हाला समजेलच आणि नाव पण जवळपास सेमच आहे. पंचम हिंद केसरी सर्जा, वेगाचा शेवट ज्याला म्हणतात तसाच सेम सेम त्याचीच कार्बन कॉपी असा आपल्याला सर्जा पाहायला मिळतोय. कार्बन कॉपी म्हणण्यापेक्षा वेग पण तसाच दिसतोय आणि दिसायला पण सेम तसाच आहे, पण तरुण वयातला एक.
तर
आपण मालकांना भेटू, बघू सर्जाची खरेदी कसा काय, कुठे पळायला काय, थोडीशी बातचीत करू. नमस्कार शेठ.
नमस्कार.
नाव काय आपलं?
आमचं पप्पू इनामदार, फलटण, चौधरवाडी गाव.
फलटण?
हा.
फलटण मधलंच.
फलटण.
म्हणजे सर्जाचं आणि ह्याचं गाव एकच म्हणायचा?
हा, एकच.
ती साखरवाडीचा सर्जा आणि आपला
तो साखरवाडीचा आणि आमचा फलटण, चौधरवाडी, फलटण नजीक चौधरवाडी.
हा, सेम सेमच दिसतोय. काय खरेदी करतानाच बघून घेतलेला काय?
आम्हाला पसंत पडला, त्याचा पळ पण चांगला होता, सर्जासारखाच पळतो म्हणून घेतला.
सर्जासारखाच पळ आहे.
सर्जासारखाच पळ आहे त्याचा पण.
तुम्हाला म्हणजे सर्जाचा फॅन म्हणायचं तुम्ही.
सर्जाचा आम्ही फॅनच आहे, त्यामुळे आम्हाला आवडला म्हणून घेतला आम्ही.
कुठून खरेदी केली, कसे काय सांगायचं?
जालना, शिवाजी झुंबड म्हणून आहे जालन्याचे, त्यांच्याकडून घेतलाय.
तिथं कसा पळत होता?
तिकडं ह्याच्यात सेकंदावर पळत होता, टॉपला पळत होता.
काय रेकॉर्ड आहे तिथल्या?
तिथं बिनजोड भरपूर आहेत. सेकंदावर पण फायनल आहेत.
सेकंद वर पण फायनल.
हा.
किती वर्षापूर्वीची खरेदी आहे? कधी घेतलाय?
आता आम्ही 2-1.5 महिन्यापूर्वी घेतला.
दीड महिन्यात बरेच चार पाच गट पास केलं, बरोबर आहे का?
हा, केलेत.
तर काय सेमीला काय नक्की होतंय?
त्याला बैलच पुरत नाही आतापर्यंत.
बैल पुरत नाही?
हा.
म्हणजे शेवटच म्हणायचं पळतोय चांगला.
पळतोय. कुठलं आतापर्यंत जेवढी बैल आम्ही टाकली त्याला एकाही बैलाला कमी पडला नाही.
कधी बघितलं नाही चांगला नंदी, आता टॉपचा नंदी घालून हे प्रयत्न नाही का केला?
आता आज तर केलाय प्रयत्न, बघू आता आज टॉपचाच घातलेला आहे.
टॉपचा घातलेला आहे.
हो.
काय सांगताल, कितीला खरेदी केलेली तेव्हा 1.5 महिन्यापूर्वी?
5 लाख गेलाय.
किती?
5,51,000.
5,51,000. सर्जा नाव ऐकलं की डायरेक्ट किंमतच वाढते.
हा.
असा जीव सर्जा आहे न किंमत पण तेवढीच आहे. काय सांगताल, कोणत्या कांदे पळतो?
दोन्ही खांदी, आतून बाहेरून कुठनं पण पळतो.
आतून बाहेरून.
हा, दोन्ही खांदी.
स्पीड कुठे आहे? खाली टॉप, खाली स्पीड कसं आहे तळाला?
तळ पण चांगला आहे त्याला.
तळ पण चांगला आहे.
हा.
तिकडे काय खुराक होता आणि इथं काय बदल झाला खुराकात?
खुराक त्यांना जसा सांगितलं तसाच इथं पण आम्ही रेग्युलर चालू ठेवलेला आहे.
काय देताय सांगा की एकदा.
हा, उडीद, शेंगदाणे, पेंड, अजून मका भुसा असतो.
तुम्हाला काय वाटलं बाबा, तुमची जी इच्छा होती ती घेताना माणसाची इच्छा असते नाही का, असा नंदी पळावा, तसा नंदी पळावा, तसा पळतोय का?
हा.
तसा पळावा का?
पळतोय, पळतोय. आतापर्यंत तर त्यानं आम्हाला कधीच नाराज केलं नाही, तो कुठल्याच बैलाला कमी पडलेला नाही.
बर, म्हणजे जीव तोडून पोहतोय म्हणायचं.
जीव तोडून पळतोय.
जोडीचा बैल जर स्पीडचा लागला ना, तेवढा शेजारचा बैल पळेल त्याला वाढवूनच पळतो.
हा.
म्हणजे शेजारच्याला वाढून पोहतोय.
वाढूनच पळतोय.
आतापर्यंत त्याला पाच सात मैदान गट पास आहे, पण जोडीचा बैल 1.5 महिन्यात 5-7 गट पास केले त्यांनी.
1.5 महिन्यात 5-6 गट पास.
एक बी गटात मार खाल्ला नाही.
म्हणजे चांगला पळ आहे, कुठेतरी चीज केलंय म्हणायचं, बरोबर आहे का?
चांगला नंदी जर भेटला तर मग गाडी डायरेक्ट बोलायला.
आज कुठला नंदी घातला आजच्या बाजारात?
आज सनी भाया करते, त्यांनी नियोजन केलं आपण.
हा,
बरं, चांगलं नियोजन असतं, बरोबर आहे का?
हा, चांगलंच आहे.
तुम्ही पाहताना बघितलं का ह्यापूर्वी?
भरपूर वेळा आमच्याकडेच होता सांभाळायला अगोदर बैल, जालनावरून पळायला आमच्याकडेच यायचा.
भरपूर वेळा पाहिलं. बर, हा,
त्यावेळेसच आमचं झालतं बोलणं.
चांगला पळ आहे.
हा,
कसं बघताय भविष्य, कसं बघताय याचं?
बघू आता त्याचे काही नशिबात असेल ते होईल.
मग पैऱ्यामध्ये काय अडचण येतात, काय वाटतंय?
आता हॉटेल आपल्याकडे आता नियोजनात आलाय तो.
हम्म
सनीबाई करचे करतात नियोजन आता.
सुरुवातीला नवीन मध्ये असल्यामुळे काय एवढं समजणार सुरुवातीला पायऱ्याचं, पण आता आता नवीन
हम्म
ओ सनीबाई या की जरा.
नवीन बैल जमायला लागले.
सनीबाई या कचरे करचे सनीबाई या करचे एक व्यापारीच म्हणायला लागतील, प्रसिद्ध व्यापारी.
करचे करचे सनीबाई करचे करतात नियोजन आता. व्यापारी पण बैलगाडा मालक पण आहेत ते.
या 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 साईडला या.
या इकडे इकडे.
त्यांनी आता एक आम्ही भेटलो एका मैदानात,
इंद्राबाई
पहिला नियोजन ते
इंद्रा बैल त्यांच्याकडे होता आणि इंद्रा बैल त्यांनी एक विक्री, हा इंद्रा बैलाची विक्री केली ना, आणि ज्या मालकाला गुलाल भेटला नव्हता एवढं वर्ष, त्या मालकाला पहिल्यांदाच विक्री झाली आणि
रोहन मोडकला आपण विकलेला आहे. हो, विक्री केली. गुलाल
पहिल्याच मैदानात गुलाल करून दिला त्यांनी.
गुलाल दिला. असं हे व्यक्तिमत्व आहे. काय सांगताल सरजाविषयी?
सर्जा दोन एखादी कडनं पळतो आणि चांगलाच पळतो. आजचं बी नियोजन चांगलंच आहे त्याचं, टॉप मध्ये नियोजन आहे.
चांगलंच नियोजन आहे. तुम्ही आज तिकडे असताना पण तुमच्याच नियोजन होत होता का?
हा, नियोजन आपलंच असतं.
तुमच्याच नियोजन होत होता. कसं स्पीड होतं तिथं?
स्पीड चांगलंच होतं.
काय एखादं बक्षीस सांगा की चांगलं असं मोठं घेतलेलं.
नाही, आता आल्यापासून तर आपल्याकडे नाही काय आज, पण आज अपेक्षा आहे राहण्याची.
आज अपेक्षा आहे. बिनजोड बिनजोडला काय?
हा, तिकडे बिनजोडन शंकर पाटाला नंबर व्हायचे त्याचे.
बर, बिनजोड अजून इकडे आलाय म्हणायचं.
हो.
आणि आता सुद्धा नाव करायला असं वाटतंय चर्चा, कारण की शेटजी नियोजन चांगलं नियोजन करतात, कारण नियोजनाला एक भाषा म्हणून ओळखलं जातं.
हो, नियोजन आहे. आता मित्र सहकार्य होतं, मित्र देतात बैल आपल्याला, त्याच्यामुळे होते.
बर, चालतंय. तर मित्रांनो बघूया आज सुद्धा सर्जा, फलटणचा सर्जा कसा पोहतोय आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
Thank you.